श्री शिवाय नमस्तुभ्यम. आज आपण गिरनार पर्वताबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत. गुजरात राज्यातील जुनागड शहराजवळ असलेला गिरनार पर्वत हे भारताच्या सर्वात प्राचीन व पवित्र पर्वतापैकी एक मानले जाते. हिंदू आणि जैन या दोन्ही धर्मासाठी हे अत्यंत महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. या पर्वताची सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. गिरनार पर्वतावरील मुख्य मंदिरे. गिरनार पर्वतावर एकूण 5 मोठी शिखरे आहेत. त्यावर अनेक मंदिरे आहेत. पहिल्या शिखरावर अंबामातेचे प्राचीन मंदिर आहे. अनेक भाविक येथे दर्शनासाठी येतात. गिरनारवर सोन्याच्या आणि दगडाच्या कोरीव कामाची भव्य जैन मंदिरे आहेत. यातील नेमिनाथ भगवान यांचे मंदिर आहे सर्वात मोठे आणि महत्त्वाचे आहे. दत्त शिखर हे सर्वात उंच शिखर आहे. असे मानले जाते की भगवान दत्तात्रेयांनी येथे 12,000 वर्ष तपश्चर्या केली होती. येथे दत्तात्रेयांच्या पादुका आहेत. येथे गुरु गोरखनाथ यांचे स्थान आहे. हिंदू धर्मात गिरनारला रेवतक पर्वत असेही म्हणतात. हे भगवान दत्तात्रेयांचे निवासस्थान मानले जाते. दरवर्षी येथे गिरनार परिक्रमा आणि महाशिवरात्रीचा मेळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. जैन धर्मातील 22वे तीर्थंकर भगवान नेमिनाथ यांनी येथे मोक्ष प्राप्त केला होता. त्यामुळे जैन भाविकांसाठी हे अत्यंत पवित्र सिद्धक्षेत्र आहे. गिरनारचा चमत्कार. गिरनारसाठी अनेक गणना गिरनारशी अनेक कथा आणि अद्भुत गोष्टी जोडलेल्या आहेत. असे म्हणतात की हा पर्वत हिमालयापेक्षाही जुना आहे. अनेक योगी आणि साधू आजही या पर्वताच्या गुहामध्ये गुप्तपणे तपश्चर्या करत असल्याची मान्यता आहे. पौराणिक कथेनुसार अश्वत्थामा आजही या परिसरात भ्रमण करतो असे स्थानिक लोक मानतात. जाण्याची सोय. सर्वात जवळचे विमानतळ राजकोट किंवा केशोद येथे आहे. जुनागड येथे रेल्वे स्थानक हे प्रमुख शहराशी जोडलेले आहे. अहमदाबाद, राजकोट आणि सोमनाथ येथून बस किंवा खाजगी वाहनाने जुनागडला पोहोचता येते. पर्वतावर जाण्यासाठी दोन मुख्य पर्याय आहेत. ते म्हणजे दत्तात्रेय शिखरापर्यंत जाण्यासाठी साधारणपणे 9,999 पायऱ्या चढाव्या लागतात. यासाठी 6 ते 8 तास लागू शकतात. आता गिरनारवर आशियातील सर्वात मोठ्या रोपवेपैकी एक सुविधा उपलब्ध आहे. यामुळे अवघ्या 10 मिनिटात आपण पायथ्यापासून अंबामाता मंदिरापर्यंत पोहोचू शकता. रोपवेची सुविधा असल्यामुळे येथे वयस्कर व्यक्तीसुद्धा दर्शनाचा लाभ घेऊ शकते. जर तुम्हाला दत्तात्रेय शिखरावर जायचे असेल तर पहाटे लवकर 4 ते 5च्या दरम्यान चढायला सुरुवात करणे सोयीचे ठरते, कारण दुपारनंतर ऊन वाढते व जे पायी जाणारे असतात त्यांना उन्हामुळे शिखरापर्यंत पोहोचण्यासाठी जास्त वेळ लागू शकतो.
त्यामुळे सकाळी 4 ते 5च्या दरम्यान जर निघालो तर नक्कीच आपलं दर्शन लवकर होतील.